हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome to my channel. तर मैत्रिणींनो, तुम्ही दिवसभर काम करताय, घर कामामध्ये इतक्या व्यस्त असता, भरपूर काम करून देखील तुमचं वजन वाढतच चाललेलं आहे. डाएट करण्याचा प्रयत्न करताय, 5 ते 10 दिवस फॉलो करताय आणि पुन्हा काय, पुन्हा बंद. अशामुळे काय होतंय, अजूनच वजन वाढतंय. आणि मग याच्यावरती सोल्युशन काय, अशा बऱ्याच मैत्रिणी माझ्या मला विचारत असतात. कमेंट्समध्ये असेल किंवा DMsमध्ये असेल, भरपूर कमेंट्स अशा असतात की आम्ही भरपूर काम करतो, दिवसभर इतकं कामामध्ये व्यस्त असतो की आमचं स्वतःकडे अजिबात लक्षच नसतं. मग याच्यामुळे होतंय काय, आमच्या वजनामध्ये वाढ होतीये, पण एवढं काम करून देखील आमचं वजन का कमी होत नाहीये? वेगळा व्यायाम करायचा तर आमच्याकडे वेळ नाहीये, प्रॉपर डाएट फॉलो करायचं, वेगळं काही डाएटच्या रेसिपी बनवायच्या तरी आमच्याकडे वेळ नाहीये. तर आम्ही काय केलं पाहिजे म्हणजे घर बसल्या आमचं वजन कमी होईल आणि आम्ही स्वतः फिट दिसू शकू. तर त्यासाठीच माझ्या सगळ्या हाऊसवाईफ मैत्रिणींसाठी किंवा जरी तुम्ही ऑफिसला जात असाल, वर्क फ्रॉम होम करत असाल तरी अशा सगळ्यांसाठी उपयुक्त आणि 100% प्रभावी असा डाएट प्लॅन मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्ही देखील तुमच्या कामामध्ये खूप बिझी असाल, व्यस्त असाल आणि स्वतःकडे लक्ष देण्यासाठी तुमच्याकडे वेळच नसेल तर हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठीच आहे. आपण महिला सगळ्यात पहिल्यांदा चुकतो कुठे, तर सगळीकडे आपलं लक्ष असतं, सगळ्या कामांमध्ये आपलं लक्ष असतं, पण आपण विसरतो स्वतःकडे लक्ष द्यायला. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हेच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला सगळ्यांसाठी जर कामामध्ये आपण सगळ्यांना खुश ठेवत असतो, घरामध्ये प्रत्येकाला काय हवं नको ते बघत असतो, पण त्यामध्ये जर तुम्ही स्वतःकडे लक्ष दिलं नाही, तुमच्या स्वतःच्या तब्येतीला जपलं नाही तर सगळ्यांच्या गरजा तुम्ही पूर्ण करू शकणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला हेल्दी आणि फिट राहायचं असेल तर तुम्हाला स्वतःकडे दुर्लक्ष करून आता उपयोग नाही. हा व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा. आज मी तुमच्यासाठी खूप खास अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्याच्यासाठी ना तुम्हाला व्यायाम करायची गरज आहे ना वेगळा एक्सरसाइज करायची गरज आहे. फक्त घर काम करून तुम्ही मी सांगते त्या गोष्टी, घरगुती गोष्टी, घरगुती आहार फॉलो करून तुम्ही देखील महिनाभरामध्ये तुमचं 5 ते 6 किलो वजन अगदी नॅचरली आणि हेल्दी वेने कमी करू शकणार आहात, ज्याच्यामुळे ते वजन अजिबात हिट बॅक करणार नाही. म्हणजे एकदा कमी झालेलं वजन पुन्हा वाढणार नाहीये, ते तसंच परमनंट राहील. आणि जे मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही कायमचं आयुष्यभरासाठी इझिली फॉलो करू शकणार आहात. चला तर मग आपल्या व्हिडिओला अजिबात उशीर न करता व्हिडिओ लगेचच सुरू करूयात. तर मैत्रिणींनो, आता उपाशी राहण्याची अजिबात गरज नाही, फक्त खायचं आहे योग्य घरचा आहार आणि तुमचं वजन अगदी घरच्या घरी कमी होणार आहे.
तुम्हाला टाळायचं काय आहे? मुलांचं राहिलेलं खाणं, रात्री उशिरा जेवणं, वेळेवरती नाश्ता न करणं, आहार स्किप करणं, सतत चहा पिणं आणि रात्री उशिरा जेवण करणं, या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, आपलं वजन वाढत असतं. आणि याच गोष्टी आपल्याला आजपासून बंद करायच्यात. आणि फक्त मी सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाईम तुम्हाला काय गोष्टी खायच्या आहेत आणि कशा पद्धतीचं रुटीन तुमचं असलं पाहिजे, म्हणजे तुम्ही घरकाम करता करता घरातल्या सगळ्या लोकांची काळजी घेता घेता तुम्ही तुमचं वजन अगदी मेंटेन ठेवू शकता आणि ते कमी देखील करू शकता बिना झंझट. चला तर मग सकाळी उठल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, तर सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला 1 ग्लास 2 ग्लास भरपूर असं गरम पाणी प्यायचं आहे, ज्याच्यामुळे पोट साफ होईल चांगलं आणि तुमच्या शरीरातलं ब्लॉटिंग दूर होईल. बाकी तुम्हाला वेगळं काही करायचं, आता मुलांच्या शाळेत जाण्याची गडबड असते, घरामध्ये बऱ्याच गोष्टी असतात. सकाळी उठल्या उठल्या स्वतःसाठी खूपच वेळ मिळेल असं अजिबात नसतं, कारण मी माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सवरून हे सांगते. सकाळी उठल्या उठल्या गडबड असते, नवऱ्याला ऑफिसला जायचं असतं, नवऱ्याच्या डब्याची, मुलांच्या शाळेची, याच्यामध्ये वेगळं काहीतरी वेट लॉस ड्रिंक करून प्यायला माझ्या मैत्रिणींना वेळ असेल असं मला वाटत नाही. पण जर असेलच तर तुम्ही एखादं वेट लॉस ड्रिंक घ्या, नसेल तर सरळ गरम पाणी करा, तुम्ही देखील प्या आणि तुमच्या फॅमिलीमधील सगळ्यांना देखील द्या. कारण सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिणं हे आयुर्वेदिकदृष्ट्या देखील अगदी एकदम हेल्दी आणि संतुलित मानलं जातं आपल्या शरीरासाठी, जे तुमचं पोट सकाळी सकाळी अगदी छान साफ होतं आणि तुमच्या शरीरातलं ब्लॉटिंग किंवा पोटावरती सूज येणं, फुगणं या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागत नाही, या समस्या दूर होतात. तर तेवढं सकाळी उठल्या उठल्या तुम्ही करू शकता. हे झाल्यानंतर तुम्ही करणार आहात हाऊस वाईफ स्पेशल नाश्ता, जो मी आता तुम्हाला सांगणार आहे. नाश्ता स्किप केला तर वजन कधीही कमी होणार नाही, त्यामुळे नाश्ता तुम्हाला करायचाच आहे. नाश्त्यामध्ये तुम्ही सगळ्यात बेस्ट प्रोटीनयुक्त ऑप्शन जर असेल तर तो आहे डाळीचा चिला, ज्याच्यासाठी तुम्हाला काय रात्री फक्त मूग डाळ भिजत घालायची आहे आणि ती भिजत घातलेली जी डाळ आहे ती सकाळी वाटायची आहे. त्याच्यामधून तुमच्या मुलांना तुम्ही टिफिनला देखील तो चिला देऊ शकता, नवऱ्याला देखील नाश्त्यामध्ये देऊ शकता आणि तुम्ही स्वतः देखील तो खाऊ शकता. यामुळं काय होणार आहे, तुमचं नाश्ता करण्याचा वेगळा वेळ तुम्हाला वाया घालवावा लागणार नाही. सगळ्यांना जे करताय ते तुम्ही देखील खाऊ शकता. तुमच्यामुळे काय तर सगळेच घरातले हेल्दी खातील आणि हेल्दी राहतील. उलट किती छान फायदा याचा तुम्हाला सगळ्यांनाच मिळेल. नाश्त्यामध्ये तुम्ही मस्तपैकी चिला घ्या, त्याच्यासोबत कोणतीही चटणी घ्या, दही घ्या. मुलांच्या डब्याचा प्रश्न सॉल्व्ह, नवऱ्याच्या नाश्त्याचा प्रश्न सॉल्व्ह आणि तुमच्या देखील डाएटचा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे. किंवा एखाद्या वेळी जर तुम्हाला नसेल डाळीचा चिला खायचा, तुम्ही बेसनाचा चिला बनवा किंवा तुम्ही ओट्सचा उपमा बनवा. अगदी सिंपल अशा रेसिपी आहेत ज्या तुम्ही देखील खाऊ शकता, तुमचे घरातले देखील इझिली खाऊ शकतात आणि खूप हेल्दी असल्यामुळे लहान मुलं देखील ते खाऊ शकतात. यानंतर आता हे तर झाले 3 ऑप्शन, यातला जर हा ऑप्शन नसेल घ्यायचा, एखाद्या वेळी तुम्ही शिजवलेली अंडी घ्या, ती पुन्हा एकदा बेस्ट आहेत, प्रोटीनयुक्त आहेत. शिजवलेल्या अंड्यांनी देखील तुम्हाला छान प्रोटीन मिळतं, पोट जास्त वेळ भरलेलं राहतं आणि पुन्हा एकदा तुम्ही सगळेजण खाऊ शकता. 2 अंडी तुम्हाला खायची आहेत आणि त्याच्यासोबत एखादं फ्रूट तुम्ही खाल्लं तरी चालणार आहे. किंवा सरळ सरळ आता ह्यातला कोणताच ऑप्शन तुम्हाला नको असेल, मस्तपैकी फ्रूट्सने भरलेला बाउल तुम्ही खाऊ शकता. 100 ते 150 ग्रॅम कलिंगड असेल किंवा खरबूज असेल किंवा पपई असेल, हे 3 फ्रूट तुम्ही खाऊ शकता. किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही ॲपल, पेरू, आणखीन बरेच फ्रूट्स आहेत, संत्री, या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. किंवा सरळ सरळ सगळ्या फ्रूट्सने भरलेला एक मोठा बाउल भरून तुम्ही ते नाश्त्यामध्ये खाल्लं तरी देखील चालणार आहे. स्किन ग्लो करते, छान असं स्किनला एकदम छान ग्लो येतो. फ्रूट्स हे खूप जास्त हेल्दी असतात आपल्या डायजेशनसाठी देखील आणि आतून तुमच्या स्किनवरती ग्लो आणण्यासाठी देखील. फक्त टाळायचं काय, चहा बिस्किट. मी खूप गडबडीत असते म्हणून मी चहा बिस्किट खाते हे बिलकुल रिझन नाही, कारण आपण अशा हेल्दी गोष्टी बनवणार आहोत ज्या तुमच्या मुलांच्या टिफिनला जातील, तुमच्या नवऱ्याच्या ब्रेकफास्टला कामी होतील आणि तुम्हाला देखील. त्यामुळे तुम्हाला वेगळं काही चहा बिस्किट वगैरे खाण्याची गरज नाही, कारण चहा बिस्किट खाणं हे सगळ्यात मोठं कारण आहे वेट गेनचं. त्यामुळे सकाळी सकाळी चहा बिस्किट अजिबात खायचं नाही. यानंतर आपण डायरेक्ट दुपारचं जेवण घेणार आहोत, कारण मध्ये आधे मिड मॉर्निंगचं स्नॅक्स वगैरे खायला आपल्याला वेळच नसतो, कारण इतकं कामामध्ये आपण बिझी असतो की स्नॅक्स वगैरे खाण्याची किंवा एक्स्ट्राची भूक लागण्याची काहीच समस्या जाणवणार नाही. म्हणून डायरेक्ट लंच करायचा आहे. लंचमध्ये सरळ सरळ आपल्याला मस्तपैकी एक भाकरी घ्यायची आहे. चांगली मीडियम साईजची भाकरी घ्या, या साईजची थोडीशी मोठी असली तरी चालेल. एक भाकरी घ्या. घरात जी कोणती भाजी तुमची बनते ती सगळ्यांसाठी बनते, तीच भाजी तुम्हाला खायची, त्यामुळे वेगळं काही बनवायची गरज नाही. सरळ तुम्ही एखादी भाजी बनवा, कोणती पण पालेभाजी असेल किंवा तुम्ही उसळ बनवा मस्तपैकी, डाळ बनवा. डाळ किंवा उसळ तुमच्या आहारात असलं पाहिजे, ज्यातून तुम्हाला प्रोटीन मिळतं. फायबरसाठी कोणतीही पालेभाजी करा, मेथी असेल, पालक असेल, चाकवत असेल, भरपूर भाज्या आहेत मार्केटमध्ये सध्या तरी अवेलेबल. कोणती पण पालेभाजी घ्या. एक झाली भाकरी, एखादी भाजी, त्याच्यासोबत डाळ किंवा उसळ आणि सोबत मस्तपैकी बाउल भरून सॅलड, ज्याच्यामध्ये काकडी, टोमॅटो, कांदा किंवा गाजर अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्ही खाऊ शकता. आणि त्यासोबत तुम्हाला एक ग्लास भरून ताक घ्यायचा आहे. ताक आता उन्हाळ्याचा सीझन बऱ्यापैकी सुरू झाल्यासारखंच आहे. ताक तुम्हाला छान हायड्रेट ठेवेल आणि उष्णता तुमची कमी करेल. बॉडीमध्ये जर तुम्हाला हीट वगैरे होत असेल तर ताकामुळे ती उष्णता देखील कमी होईल आणि छान बेनिफिट्स आहेत त्याचे, त्याच्यातून देखील तुम्हाला बऱ्याच चांगल्या गोष्टी मिळतात. तर मस्तपैकी असं संपूर्ण आपलं ताट भरलेलं असावं. भात खायचा असेल तर तुम्हाला भाकरी खायची नाही आहे, बाकी सगळं सेम असेल. ज्यावेळी तुम्ही भात खाल तेव्हा तुम्ही 1 ते 1.5 वाटी भात खावा आणि त्यावेळी भाकरी तुम्ही खाऊ नका.
आठवड्यातून 2-3 वेळा भात खाल्ला तरी चालेल आणि आठवड्यातून बाकीचे वार तुम्ही भाकरी खावा. बस इतका आहार तुम्हाला दुपारच्या जेवणात ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मग येते आपली बारी ती रात्री म्हणजे इव्हनिंगला. संध्याकाळच्या वेळी तर भूक लागतेच, सकाळी जरी मिड मॉर्निंगला भूक नाही लागली तरी इव्हनिंगला काही ना काहीतरी आपल्याला पोटात सारायचंच असतं. मग यावेळी काय पोटात सारायचं तर हेल्दी गोष्टी सारायच्या. मग लगेचच आपण नवऱ्याला फोन करून सांगतो येताना मला समोसा आणा, वडापाव आणा किंवा आणखीन काही आणा. तर तसं करायचं नाही, कारण तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे तर तोंडावर ताबा असणं खूप जास्त गरजेचं आहे. तोंडावर ताबा जर तुम्ही मिळवलात तर तुम्ही सगळं साध्य केलेलं आहे, सगळं तुम्ही तिथेच जिंकलेलं आहात असं म्हटलं तरी चालेल. तर संध्याकाळच्या वेळी अर्धा कप चहा घेतला, भले तुम्ही गुळाचा घ्या किंवा साखरेचा, एखाद्या वेळी चालेल, आठवड्यातून एक दोनदा फक्त अर्धा कप चहा घ्या, खूपच तुम्हाला जर चहाची सवय असेल तर. नाहीतर तुम्ही मस्तपैकी ग्रीन टी घ्यायची आहे किंवा हर्बल टी कोणताही घ्या. त्याच्यासोबत तुम्ही छानशी मुरमुऱ्याची भेळ बनवा किंवा आता चॅनलवरती खूप छान छान नवीन नवीन रेसिपी मी शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये जो खाकरा मार्केटमध्ये मिळतो, जर तुम्ही ऐकलं असेल गुजराती,
त्यांचा आहे तो, तर त्याच्यामध्ये मस्तपैकी तुम्ही काही काही गोष्टी ॲड करून तुम्ही हेल्दी बरेच स्नॅक्स बनवू शकता. तर हेल्दी स्नॅक्सचे ऑप्शन्स मी लवकरच शेअर करणार आहे. जर तुम्हाला देखील त्या व्हिडिओची आतुरता असेल तर आत्ता कमेंटमध्ये मला नक्की लिहा की पटकन रेसिपीचा व्हिडिओ मी शेअर करेन तुमच्यासोबत. तर चला तर मग कमेंट फक्त करायची, होय आम्हाला व्हिडिओ हवा आहे, मग मी ते स्नॅक्सचा व्हिडिओ लवकरच बनवेन आणि तुमच्यासोबत शेअर देखील करेन. तर अशा पद्धतीचे स्नॅक्स तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही मुरमुरे खावा, मखाने खावा, भाजलेले चणे खावा भाजलेले किंवा आपले शेंगदाणे असतात, अशा गोष्टी खाऊ शकता. बाकी जास्तीचं काही खाण्याची गरज नाही, कारण जेवण आपण लवकर करणार आहोत. जेवण किती वाजता करायचं? जेवण आपल्याला 7 ते 8 वाजेपर्यंत करायचं आहे. रात्रीचं जेवण हलकं असावं हे मी नेहमी सांगत असते. आणि लाईट कशासाठी, तर ते पचतं लवकर आणि वेळेवरती जेवण झालं पाहिजे. 8:30च्या आतच तुम्हाला जेवण झालं पाहिजे, त्याच्यापेक्षा अजिबात लेट करायचं नाही. तुम्ही 9-10 जेवणाला वाजवले की तुमचं पोटाची ढेरी झालीच म्हणून समजा. जर ती वाढलेली ढेरी, वाढलेलं पोट कमी करायचं असेल ना, तर रात्रीचा आहार खूप जास्त महत्त्वाचा रोल प्ले करतं. त्यामुळे रात्री लवकर जेवलात तर पोट बिलकुल वाढणार नाही, उलट शरीर आहे ती साठलेली चरबी खायला सुरुवात करेल आणि तुमचं पोट देखील अगदी फ्लॅट होऊन जाईल. म्हणून रात्री लवकर जेवा, लवकर झोपा, 10:30-11च्या आत तुम्ही झोपलं पाहिजे, जेणेकरून डायजेशन तुमचं व्यवस्थित होईल. जेवणाच्या झोपेच्या दरम्यान छान गॅप राहील 2-3 तासाचा आणि बिलकुल तुम्हाला चरबी साठण्याची म्हणजे फॅट स्टोरेजची समस्या जाणवणार नाही.
रात्रीचं जेवण हे वजन कमी होण्याची चावी आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. रात्रीच्या जेवणामध्ये एक भाकरी, एखादी भाजी आणि सॅलड, बस एवढंच खायचं, वेळेवर खायचं. किंवा एखाद्या वेळी जर जास्त खूप भूक नसेल तर तुम्ही किंवा सूप घ्या किंवा मग तुम्ही पनीर भुर्जी प्लस सॅलड घ्या, एवढं जरी खाल्लं तरी पुरेसं आहे. आणि जर एखाद्या वेळी भुर्जीसोबत अंडा भुर्जी जरी घेतली तरी चालेल. एखादा ब्राऊन ब्रेड, मल्टीग्रेन ब्रेड खाल्ला तरी चालेल. एखादा म्हटलंय मी, नाहीतर ब्रेड सांगितलंय म्हणून पोट भरेपर्यंत मी 2-4 ब्रेड आरामात खातोय. तसं करायचं नाही, मग वेट कमी होणार नाही. एवढंच खायचं. मग काय करायचं, रात्री फक्त जड अन्न आणि भात पूर्णपणे टाळायचं आहे, ते तुम्हाला अजिबात खायचं नाहीये. तुमचं वेट फास्ट फास्ट कमी होईल. आता तुम्हाला मी कॉमन 4 मिस्टेक्स सांगणार आहे, ज्या जर 4 मिस्टेक्स तुम्ही 100% बंद केल्या तर तुमचं 100% वेट लॉस होणार म्हणजे होणार. तुमचं 90% काम इथेच झालेलं आहे जर तुम्ही या 4 चुका बंद केल्या. सगळ्यात पहिली चूक, स्वतःचं खाणं स्किप करणं. म्हणजे कधी कधी आपण कंटाळा करतो आणि आपलं स्वतःचं जेवण, आपली भूकच मरून जाते, मग आपण जेवण करत नाही. तसं करायचं नाही. दररोज आपल्याला वेळेवरती सकाळ, दुपार आणि रात्री हे 3 टाईमचं जेवण तरी आपण केलंच पाहिजे. ते आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं असतं. फक्त पोर्शन कंट्रोल आपल्या लक्षात आला पाहिजे. पोर्शन कंट्रोल, कॅलरी इंटेक जर व्यवस्थित असेल तर वेट कमी होतं, अजिबात वाढणार नाही आणि मेंटेन देखील राहील तुमचं कायमच. यानंतर नेक्स्ट मिस्टेक म्हणजे मुलांचं उरलेलं खाणं. आपलं मुळात पोट भरलेलं असतं तरी देखील मुलांचं शिल्लक राहिले म्हणून आपण ते पुन्हा खातो, तर तसं करायचं नाही. याचा अर्थ असा नाही की अन्न वाया घालवायचं. मुलांना तुम्ही तितकंच द्या जितकं ते नेहमी खातात, किंवा एक्स्ट्रा खायचं असेल तर त्यांना विचारून द्या, तशा त्यांना सवयी तुम्ही लावा. म्हणजे एक्स्ट्राचं उरलेलं वाया देखील जाणार नाही आणि ते एक्स्ट्रा राहिले म्हणून तुम्हाला देखील ते खायला लागणार नाही. तिसरी मिस्टेक, दिवसभर चहा पित राहणं. आपल्याला बायकांना सवय असते भूक, आणि चहा पिल्यानं काय होतं, तुमची मुळातच भूक मरते. त्यामुळे दिवसभर सतत चहा पित राहायचं नाहीये. चहाला तुम्ही ऑप्शन म्हणून गरम पाणी प्या, बघा तुमचं पोट लवकर लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. शेवटची चूक ती म्हणजे उशिरा झोपणं. रात्री 12-1 वाजेपर्यंत आपण जागे राहतो आणि याच्यामुळे मग काय होतं, क्रेविंग्ज वाढतात, नाईट क्रेविंग्ज होतात, काहीतरी एक्स्ट्राचं उगीचच खाल्लं जातं आणि जे आपल्या वेट लॉस जर्नीमध्ये मोठं संकट आणतं, वजन आपलं, पोट आपलं त्याच्यामुळे वाढतं. त्यामुळे ते पहिल्यांदा बंद करा. हा डाएट जर तुम्ही अगदी कॉन्फिडंटली, व्यवस्थित, कन्सिस्टंटली फॉलो केला 1 महिन्यासाठी, 30 दिवसांसाठी, तर तुमचं आरामात 2 ते 3 किलो वजन अगदी परमनंट लॉस होऊन जाईल आणि 2 ते 3 महिन्यामध्ये तुमचं 5 ते 10 किलो वजन आरामात कमी होणार आहे. एनर्जी वाढणार आहे आणि तुमचा कॉन्फिडन्स देखील वाढणार आहे. यासोबतच तुमचं पोट आणि कंबर, पोट आणि कमरेचा वाढलेला भाग देखील कमी व्हायला हा डाएट प्लॅन तुम्हाला हेल्प करणार आहे. मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या भरभरून छान छान कमेंट्स वाचून मला देखील तितकंच मोटिवेशन मिळतं. तर तुमच्यासाठी मी एवढे खास व्हिडिओ घेऊनच असते.
तर प्लीज एक छानशी कमेंट करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा अशाच तुमच्या अजून मैत्रिणींसोबत ज्यांना वेळच नाही आहे स्वतःसाठी पण वजन मात्र कमी करायचं आहे, त्यांना हा व्हिडिओ नक्कीच बेनिफिट देणार आहे. चला तर मग चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशा छान छान कंटेंटसाठी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथेच एंड करूयात, पुन्हा भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा आणि फिट राहा. Bye friends.